न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur शहरात अवैधरित्या नशेचे इंजेक्शन विकणाऱ्या एका औषध विक्रेत्याला स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने रंगेहात पकडून मोठी कारवाई केली आहे. तालुक्यातील खंडाळा येथील एका मेडिकलवर धाड टाकून ही कारवाई करण्यात आली आहे. सदरच्या कारवाईत सुमारे 15,000 रुपये किमतीच्या मेफेटर्मिन इंजेक्शनच्या 40 सीलबंद बाटल्या जप्त करण्यात आल्या आहेत. स्थानिक गुन्हे शाखेला खंडाळा परिसरात शिव मेडिकलमधून नशेसाठी वापरली जाणारी मेफेटर्मिन इंजेक्शन्स विकली जात असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेचे पथक आणि अन्न औषध प्रशासनाचे औषध निरीक्षक सोमनाथ मुळे यांच्यासह संयुक्तपणे कारवाई करत 21 वर्षीय चव्हाण नावाच्या औषध विक्रेत्यास ताब्यात घेतलंय. या कारवाईत पोलिसांनी इंजेक्शनच्या बाटल्यांसह एकूण 35,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. आरोपी चव्हाण याच्या विरोधात shrirampur शहर police ठाण्यात भारतीय न्यायसंहिता कलम 123, 125 आणि 278 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई police अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर police अधीक्षक सोमनाथ वाकचौरे यांच्या सूचना आणि मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे police निरीक्षक किरण कुमार कबाडी यांच्याकडील पथकातील police उपनिरीक्षक Deepak Mede, police head constable Rahul Dwarke, Vijay Pawar, Chandrakant Kusalkar, police constable Sunil Malankar, Ramiz Raja Attar, police Naik Richard Gaikwad आदींच्या पथकाने केली असून नशेचे इंजेक्शन विकून युवा पिढीला नशेच्या जाळ्यात ओढणाऱ्या या गंभीर प्रकारामुळे आरोग्य विभागाने कठोर भूमिका घेतली आहे. अवैधरित्या शेड्यूल एच किंवा इतर प्रतिबंधित औषधांची विक्री केल्याप्रकरणी संबंधित मेडिकलचा परवाना कायमस्वरूपी रद्द होण्याची दाट शक्यता आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या या धडाकेबाज कारवाईमुळे श्रीरामपुरातील अवैध औषध विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. न्यूज सुपर वनसाठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.